सगळं कोरून काढलं ते हाताने.
आता मला सांगा, हे काढल्यानंतर खाली गवत निघतंय सगळं, गवत निघतंय सगळं.
ते बाई गवत सगळं गवत आहे.
हे पूर्ण उचकून बघितलं आम्ही.
हा ना,
बघा, घ्या हो इकडं खाली, हे बघा खाली, हे हाताने निघतंय सगळं, गवत बाहेर निघतंय.
काही पट्टी नाही मधलं आपण ते कडे आता होतं ना अण्णा, ते काढताय ते बघा.
घ्या खाली घ्या, गवत दाखवा, खाली निघतंय ते गवत दाखवा. हे गवत, या गवतावरती खडी टाकताय ते.
ते बघ, ते काढताय सगळं सगळं.
बघा हो, कुठे आहे तो इंजिनियर? कोण कोण मालक आहे? कोणी बघायलाच तयार नाही का? हे काय हं? हे गवत, हे असे लाकडं लुकडं खाली निघताय. कुठली पद्धत आहे ती?
चालेल ना वाटतं ते
कुठली पद्धत कुठली आहे ती?
पूर्ण अशीच आहे,
हाताने.
हा, हाताने रस्ता निघतोय.
पूर्ण म्हणजे हिरापूर तो अंधारी अशीच आहे.
घ्या हो खाली, हे गवत बघ, दाखवू द्या. बघा हे गवत,
गवत एक नंबर आहे हो, पाणी मारायला उगून जाईन ते.
हे बघ,
अण्णा तो डिझाईन केलाय का आता एक साईडला, त्याच्या खाली डांबर
बघा काय रस्ता, कुठल्या पद्धतीने रस्ता बनवला आहे, कुठल्या पद्धतीने असा रस्ता आहे हा?
ते सगळं कोरायला का?
हो, हाताने निघतंय. हे बघा, घ्या हो असं खाली घ्या.
हो, घेतला घेतला, काय अडचण नाही.
हे बघा, हा बघा, हे कुठल्या पद्धतीने बनवला आणि कोण सुपरवायझर येतो, कोण मॅनेजर आहे, कोण मालक, दाखवा ना.
हाताने जर सगळं चालू आहे काय
हा, त्याचा नंबर द्या ना मला, मला बघू द्या ना.
किती डिफरंट आहे.
तो बनवला आपण इथून तिथून, कोणी तयार नाही. मुंबईमध्ये अकरा वर्ष काम केलेलं आहे रोडचं काम. मला अंदाज आहे रस्ता कसा बनवायचा, काय बनवायचा. हे तर काहीच नाही. आम्ही रेती आहे ना, रेती रेती टाकून कामं केले आम्ही सगळे. हा, आता ह्या रस्ता जर मी समजा पूर्ण जर पूर्ण इथून तुम्ही हिरापूरपासून जर आपण अंधेरीपर्यंत बघितलं, तिथपर्यंत झालं तिथपर्यंत काय रस्त्याची अवस्था आहे, काय अवस्था काय आहे मला सांगा ना, कुठं टिकणार आहे?
आपण इथं उभा आहे म्हणून इथंच केलंय, पण पुढे बी तसंच आहे, पुढे बी तसंच आहे, असं आहे.
हा, हे अशा गवतावरती खडी, अशावरती खडी बघा ना तुम्ही ना, मला सांगा, तुम्ही या ना, बघा ना.
नाही खरं आहे ना. काय आता त्या सोबत आता लक्ष नसतं आता काय करणार आहे.
हा, काय गवतावरती खडी टाकून कुठला रस्ता राहणार हा? किती पैसे कमवणार तुम्ही? हं? तिथून आम्ही भाई मग तेच चालू होतं, कुठं काम चालू होतं तिथं बघू, मग तुम्ही आल्या म्हणून आम्ही थांबलो इथं. हं? काय चालू आहे, काय हा प्रकार? हा,
मग रोड करूनच उपयोग नाही.
म्हणजे चुकीचं ठेकेदारांनी, मालकांनी, यांनी करायचं चुकी आणि दुसऱ्या लोकांना आपण दोष देतो, त्यांचा काय संबंध येतं? हं? त्यांनी असं केलं, त्यांनी असं, अरे त्यांनी तर आपल्याला काम दिलं आहे सगळं. आपण कसे कामं करले केलं पाहिजे हे आपल्याला माहिती पाहिजे ना. हां, तो इंजिनियर कोण, इंजिनियरला त्या इंजिनियरला काय पैसे मिळले खाल्ले काही, पण त्याला काही पैसे भेटले भेटले असेल म्हणून लक्ष देत नाही तो.
आता आठ दिवस झाले राठोड सर इथं नाही.
हां, चला, हे रस्त्याचं काही काम व्यवस्थित झालं तर आम्ही रिसर कारवाई करतो, काही विषय नाही.
नाही नाही करतो ना आता पुढचं द्या ना.
आता याच्यावर तुम्ही काय करणार आहे?
आज जातो मी दादा, दादांकडे जातो आज.
याच्यावर डांबर टाकणार आहे तुम्ही, हेच करणार काय
मी दादांना बी आणतो इथं,
काही मला सोल्युशन काढतील. हं?
आणि
दादांना मी फोन करून घेतो, त्यांनाही बोलून घेतो.
हो
दादा हे बघा, आपल्या असे कामं दिली तर आपण ही आपली बदनामी होईल.
बरं.
हा, विनाकारण लोक आहे चार दिवस.
पाणी काळी म्हणजे पाणी बरोबर दब जाय कोणी.
हा, काय काय काही.